बावीस फेब्रुवारी रोजी स्थानिक नगर परिषद अचलपूर येथील मुख्याधिकारी राजेंद्र फातले, अभियंता रमेश तायडे, अभियंता आरोग्य पोटे, मिलिंद वानखडेसह जिल्हा सहाय्यक आयुक्त नगर विकास विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीकडून ऑक्सिजन पार्क विशेष भेट देऊन वृक्षाची रीतसर माहिती आवडीने जाणून घेतली व पुढील वेळी जिल्हाधिकारी यांना अवश्य भेट देण्यासाठी विनंती करू. तर आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेची गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थ भावनेने पर्यावरणविषयी जनजागृती, वृक्षारोपणाची अभिनंदनीय प्रशंसा केली. तसेच भविष्यात प्रशासन व आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन मिळून माझी वसुंधरासाठी सोबत कार्य करू असे मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. तर यावेळी सर्वप्रथम आदिवासी पर्यावरणाचे योगेश खानझोडे, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर सर्व ऑक्सिजन पार्क मधील वृक्षांविषयी वंजारी यांना उपयोगी माहिती योगेश खानझोडे यांनी दिली.
दोन आज या अ, ऑक्सिजन पार्कला आम्ही भेट दिली. योगेशजी खानझोडे आणि त्यांच्या टीमनी मेहनत घेऊन अतिशय अ, चांगला असा हा पार्क क्रिएट केलेला आहे.
खानजोडे.
सध्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत फक्त नगरपालिकांनीच अशा स्पेसेस क्रिएट करण्याची जबाबदारी न घेता नागरिकांचं पार्टिसिपेशन वाढावं ह्यासाठी अ, माझी वसुंधरामध्ये प्रयत्न करायला सांगितलेले आहेत आणि हे एक त्याचं फार चांगलं उदाहरण आहे. इथे नगरपालिका किंवा अ, सरकारी संस्थांकडून सोर्सिंग घेऊन त्यावर स्वतःची मेहनत करून अ, एक चांगला उपक्रम अ, राबवलेला आहे. संस्थेला मी शुभेच्छा देते.
जयकुमार गियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, PARATWADA.